शुक्रवार पेठेतील माणिक चौक परिसरातील मोबाईल शॉपी फोडून अज्ञात चोरट्यानं दोन लाख चोपन्न हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला.
याबाबत हकीकत अशी, अनिकेत नितीन भांबुरे वय चोवीस, राहणार चक्रवर्ती हाऊसिंग सोसायटी, दयानंद कॉलेजजवळ सोलापूर यांच्या शुक्रवार पेठ परिसरातील माणिक चौकातील मोबाईल शॉपी फोडून अज्ञात चोरट्यानं सहा टेक्नो कंपनीचे मोबाईल, तीन ओप्पो मोबाईल, एक आयटेल मोबाईल, पाच इन्फिनिक्स मोबाईल, दोन मोटोकॉर्प मोबाईल, दोन विवो मोबाईल, चार लावा मोबाईल, दहा स्मार्टवॉच, दहा एअरपॉड्स, एक पोको मोबाईल आणि रोख रक्कम असा मिळून दोन लाख बावन्न हजार दोनशे रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला. चोरट्यानं मोबाईल शॉपी दुकानाचे पत्रे आणि पी व्ही पी उचकटून आत प्रवेश केला होता. याबाबत मोबाईल शॉपी फोडून मुद्दाम लबाडीनं चोरी केल्याबद्दल अज्ञात चोरट्याविरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धायगुडे हे करतायत.